नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिष या युट्यूब चॅनल मध्ये मंडळी आपण आजच्या व्हिडिओत मंगळवारी येणारी चतुर्थी याला आपण अंगारिका चतुर्थी असे म्हणतो अंगारिका विशेष का मानले जाते याचे महत्व व कथा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत त्याचबरोबर अंगारिका चतुर्थी दिवशी आईने आपल्या मुलासाठी हा एक उपाय केल्यामुळे आपल्या मुलाच्या जीवनातील संपूर्ण अडचणी दूर होतात तर हा उपाय नक्की करून बघायचा आहे गणपती बाप्पा हे बाल तरुण व वृद्ध यांचे आराध्य दैवत मानले जाते आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा गोडधोड आवडीने खाणारा शिक्षणाची आवड व आस्था बाळगणारा असा सर्वांचा आदर्श वाटणारा असा देव म्हणजे गणपती बाप्पा होय गणेश व्रतामध्ये संकट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते संकट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा गणपती शुभफळ देत असतो संकट चतुर्थी मंगळवारी आली जून महिन्यातील ज्येष्ठ चतुर्थी मंगळवारी आल्याने ही संकट चतुर्थी अंगारिका चतुर्थी म्हणून साजरी होत आहे अंगारिका च अंगारकी संकट चतुर्थी विशेष का मानली जाते अंगारक संकष्ट चतुर्थी या दिवसाचे महत्व आणि काही मान्यता आपण जाणून घेणार आहोत जून चोवीस रोजी अंगारक चतुर्थी आहे अंगारक म्हणजे मंगळ या दिवशी येणारी अंगारकी संकट चतुर्थी ही विशेष पुण्यप्रत मानली जाते अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी केल्याचे पुण्य प्राप्त होत असते शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी आपली श्रद्धा आहे आपली मान्यता तर आहे तर मंडळी बाप्पा हा मंगलमूर्ती आहे अंगारकीचा उपवास केल्याने बा बारा संकष्ट्या केल्याचे पुण्य मिळते तर अंगारक संकट चतुर्थी ही वीस संकट चतुर्थ्या केल्याचे पुण्य देते असेही आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे म्हणूनच हा उपवास करणाऱ्याची संख्या प्रचंड असते हजारो भाविक या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन घेतात व उपवास सुद्धा ठेवतात अंगारक संकट चतुर्थीची कथा आपण जाणून घेणार आहोत अंगारकी संकट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही मंगळवारी संकट चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो याबाबत मुद्गल पुराणात एक कथा सांगितली जाते तसेच गणेश पुराणातही याबाबत संदर्भ आढळून येतो असे सांगितले जाते की अंगारक म्हणजे मंगळ ग्रह जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसणारा आहे मंगळाने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला ही माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती म्हणून मंगळवारी येणारी कृष्ण पक्षातील चतुर्थी माझ्या नावाने अर्थातच अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला त्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थी व्रत केले जाते मंगळवारची धास्ती न बाळगता आपले हे जीवन मंगलमय व्हावे अशी प्रार्थना या अंगारिका चतुर्थीच्या निमित्ताने केली जाते या कथेनुसार अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट आपल्यावर येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकाचे कल्याण करणारी होईल असा वर दिला तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्व प्राप्त झाले आहे तर मंडळी संकट चतुर्थीचे व्रत हे फार प्राचीन आहे हजारो वर्ष हे व्रत भारत वर्षात निष्ठेने पाळले जाते यातूनच या, या व्रताची थुरवी दिसून येते संकट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते त्या अर्थी आपल्या भक्ताच्या सर्व मनोकामना तो विघ्नहर्ता दूर करतो मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असे शास्त्रात सांगितलेले आहे संकट चतुर्थीला चंद्रोदय म्हणजे चंद्रदर्शन महत्वाचे मानले जाते चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते संकट चतुर्थी दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जोडी अवश्य अर्पण केली पाहिजे या धकाधकीच्या जीवनात धावपळीच्या काळात मनात असूनही अंगारकी संकट चतुर्थीला गणपती पूजन करणे शक्य झाले नाही तर एकवीस दुर्वाची जोडी गणपतीला अवश्य अर्पण करावी किंवा लाल जास्वंदाचे फूल अर्पण करावे मनोभावे गणपती बाप्पाचे स्मरण व नामस्मरण करावे असे केल्याने पूर्ण पुण्य आपणास प्राप्त होते गणपती अथर्वशीर्ष पाठ केल्यास एकवीस वेळा अवर्तन करावी आवर्तने करणे शक्य नसल्यास एकदा पठन करावे गणपती अथर्वशीर्ष येत नसल्यास मनोभावे श्रवण करावे अन्यथा ओम गंग गणपतये नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे गणपतीला संकट चतुर्थी तिथी समर्पित आहे प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकट चतुर्थी व्रत पाळले जाते नावानुसार संकट चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते या दिवशी विधिवत पूजनासह काही उपाय केल्यास गणपती बाप्पा लवकरात लवकर प्रसन्न होतात या दिवशी केलेल्या या दिवशी केलेल्या उपायांनी विशेष लाभ आपणास प्राप्त होत असतो त्यामुळेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते हिंदू धर्मात सिंदुराला विशेष महत्त्व आहे सिंदूर हे शुभतेचे प्रतीक आहे शास्त्रानुसार गणपतीला सिंदूर अतिशय प्रिय आहे संकट चतुर्थीला गणपतीची पूजा करताना सिंदुराचा टिळा अवश्य लावला पाहिजे त्यानंतर तोच टिळा आपल्या घरातील मुलांना व पतीला लावायचा आहे यामुळे गणपती बाप्पांचा आपल्यावर आशीर्वाद मिळतो गणपती बाप्पांच्या आशीर्वादाचा तिलक आपण आपल्या मुलांना लावलात तर मुलांची प्रगती होते जर पतीच्या कामामध्ये कुठली अडथळे येत असतील तर हा उपाय केल्यामुळे आपला हा अडथळा दूर होतो तर मंडळी आपणा सोप्पा उपाय करायचा आहे गणपती बाप्पाला सिंदूर अर्पण करायचा आहे तेच सिंदूर आपल्या मुलांच्या व पतीच्या कपाळाला लावायचं आहे असं केल्यामुळे आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात आपली मुलं अभ्यास करत नाहीत आपल्या मुलांना अभ्यास करण्यामध्ये अडचणी येत आहेत किंवा नोकरीमध्ये अडथळे येत आहेत तर हा उपाय केल्यामुळे अडथळे दूर होतात ज्योतिषशास्त्रानुसार संकट चतुर्थीला गणपतीच्या पूजनादरम्यान मोदक आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा याशिवाय विधिवत पूजा केल्यानंही गणेश प्रसन्न होतात जर तुम्हाला कायम आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या पूजनादरम्यान गणेश स्त्रोताचे पठन करावे ज्यांना संतान सुख प्राप्त होत नाही त्यांनी हा उपाय करायचा आहे संकट चतुर्थीच्या दिवशी हा महत्वाचा उपाय केल्यामुळे संतान सुखाची प्राप्ती होते या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करा पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपण परिधान करायचे आहेत पूजेमध्ये लाल चंदनाचा वापर करायचा आहे यामुळे सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात व आपणास संतान प्राप्ती होऊ शकते तुम्हाला दुःख दारिद्र्य आणि जीवनातील विविध प्रकारच्या समस्येपासून मुक्ती मिळवायची असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर शेमीच्या झाडाची पूजा अवश्य करा या उपायाने गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात आपल्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख दूर करतात जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद हर हर महादेव